सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत प्राध्यापिका सौ मीना आंबेकर लिखित हितगुज हा त्यांचा कथासंग्रह. आज जी गोष्ट वाचते आहे त्याचं नाव आहे प्रिय कसे व्हाल. सुरू करते. काल मला पुन्हा गांधीजींचा सिनेमा बघण्याची संधी मिळाली. त्यात महात्मा गांधी या महापुरुषाच्या निधनानंतरचा अफाट जनसमुदाय बघितला आणि माझं मन दिडमुख झालं, गहिवरून आलं. गांधीजी असामान्य तर होतेच आणि अत्यंत लोकप्रियही. ही लोकप्रियता कशी मिळाली असेल? त्यांच्या चारित्र्याचे काही तुषार जरी आपल्या अंगावर पडले असते तरी खूप बरं झालं असतं. निदान काही लोक तरी आपले झाले असते. या अद्वितीय माणसाची गोष्ट सोडली तरी आपल्यासारख्या माणसांना आपण दुसऱ्याला आवडावं असं वाटतच असतं. आणि जर कोणी असं म्हणत असेल की मी लोकांना आवडो किंवा न आवडो, मला लोकांची पर्वा नाही, तर त्यात असत्य लपलंय. आपण दुसऱ्याला आवडावं, आपल्याला दुसऱ्याकडून आदर मिळावा, कौतुकाचे शब्द ऐकायला मिळावेत, ही तर मानवाची एक महत्त्वाची आणि मानसिक गरज आहे. ती अगदी लहान मुलांची आहे आणि मोठ्यांची सुद्धा आहे. मग अशी कोणती माणसं आहेत की जी लोकांना आवडतात? त्यांचं काय वैशिष्ट्य आहे? हे प्रश्न सामाजिक आणि मानसशास्त्र तज्ज्ञांनी अभ्यासिले आहेत. त्यांची उत्तरं शोधून काढली आहेत आणि त्याप्रमाणे आपल्याला महत्त्वाच्या सूचनाही दिलेल्या आहेत. The Magic Power of Self Image या पुस्तकाचे लेखक डॉक्टर मॅक्सवेल माल्ट्स म्हणतात, तुम्ही सर्वप्रथम स्वतःला आवडायला हवं. याचा अर्थ अशी भावना नको की मीच कोणीतरी मोठा आहे, पण तुमच्यामध्ये आत्मविश्वास हवा. तुमची स्वप्रतिमा उंचावलेली हवी. एपिक्युरस हा ग्रीक तत्वज्ञानी म्हणतो, आत्मविश्वासाशिवाय मैत्री अशक्य. लाजरेपणा मैत्री करायला घातकच आणि एकलकोंडे असाल तर कवच फोडून बाहेर याच. जगप्रसिद्ध लेखक डेल कार्नेजीने म्हटलंय, तुम्ही 2च महिन्यात दुसऱ्यामध्ये रस घेऊन जास्त मित्र करू शकता, परंतु हीच मैत्री तुम्ही त्यांना तुमच्यात रस घ्यायला लावून 2 वर्षात देखील करू शकणार नाही. याचाच अर्थ लोकांना जास्तीत जास्त माहिती करून घ्या.
त्यांना काय आवडतं ते विचारा. तुम्हाला जे बोलायला आवडतं त्यापेक्षा त्यांना काय आवडतं ते बोला. जगात सर्वात जास्त पगार घेणारा चार्ल्स स्वॅब म्हणतो की त्याच्या हास्याला त्याच्या व्यक्तिमत्वात $1 मिलियन एवढं महत्त्व आहे. त्याचा हसतमुख चेहरा लोकांना तो प्रचंड आवडण्यास कारणीभूत आहे. चेहऱ्यावरचं एक हास्य, तुम्ही मला आवडलात, मला आनंद वाटला, तुम्ही कसे आहात, मित्र होणार का, अशा अनेक गोष्टी बोलून जातं. दुसरी गोष्ट म्हणजे एखाद्या व्यक्तीचं नाव 2-3 वेळा ऐकूनही आपण विसरून जातो किंवा ते लक्षात ठेवायला आपण थोडेही कष्ट घेत नाही. मग त्या व्यक्तीला आपण कसे आवडणार? अमेरिकेतील डेमोक्रेट पक्षाचे अध्यक्ष जिम फार्ले यांच्या मते त्यांच्या यशाचं गमक त्यांची नावं लक्षात ठेवण्याची अफाट क्षमता. ते त्यांच्या आयुष्यात 50,000 लोकांना त्यांच्या पहिल्या नावाने हाक मारीत असत. नेपोलियन हा फ्रान्सचा राजा त्याच्या अनेक कामात मग्न असतानाही त्याला भेटलेल्या प्रत्येक माणसाचं नाव लक्षात ठेवत असे. डेल कार्नेजीचं एक वाक्य मला फार आवडतं. तो म्हणतो, एखाद्या व्यक्तीचं नाव हे कोणतीही भाषा असो, त्या व्यक्तीला अत्यंत आनंद देणारा असा उच्चार किंवा निनाद आहे. माणसाच्या वर्तनाचा अभ्यासिलेला एक अधोरेखित नियम आहे आणि तो म्हणजे सतत दुसऱ्या व्यक्तीला महत्त्व द्या. याचं कारण प्रोफेसर जॉन दिवे यांनी म्हटलंय की आपल्याला महत्त्व मिळावं ही माणसाची आंतरिक गरज आहे. गौरव, प्रशंसा यासाठी माणूस भुकेला आहे. कौतुकाचे शब्द माणसाच्या अंतःकरणाला भिडून अक्षरशः चमत्कार करतात. अमेरिकेत एका छोट्या गावात एक वृद्ध महिला एका मोठ्या बंगल्यात राहत होती. तिला जवळचं असं कोणीच नव्हतं. नातलग तिला कधी विचारित नव्हते. एके दिवशी तिच्याकडे एक सज्जन प्रवासी आला. त्याने तिच्या बंगल्याचं मनापासून कौतुक केलं. तिची प्रेमानं विचारपूस केली. तो निरोप घेताना वृद्धेचे डोळे पाणावले. तो प्रवासी परतला, परंतु तो अधूनमधून त्या वृद्धेची जिव्हाळ्यानं चौकशी करी, कौतुक करी. एकदा तो तिला भेटायला गेलेला असताना एक आश्चर्यकारक गोष्ट घडली. त्या वृद्धेनं त्याला एक भेट दिली. ती भेट म्हणजे त्या वृद्धेचा एक प्लॉट. फार्म हाऊससाठी घेतलेली जागा त्याच्या नावावर केली. अशी भेट घ्यायला सज्जन गृहस्थ अर्थातच संकोचला.
मी तुम्हाला विकून देतो असं म्हणाला. परंतु ती जागा त्या वृद्धेच्या गेलेल्या पतीची स्मृती होती. ही वृद्ध महिला प्रेम आणि गोड शब्दांची किती भुकेली होती. महाकवी ग. दी. माडगुळकरांसारख्या थोर साहित्यिकांची प्रस्तावना आणि कौतुकाचे शब्द लाभल्याने शिवाजी सावंतांसारखे लपलेले राजहंस जनतेला मृत्युंजयसारखी एक अविस्मरणीय कलाकृती देऊन जातात. काही लोक मात्र टीका करून माणसांचे नावडते बनतात. टीका कुणालाच प्रिय नसते. टीकेबरोबर आणखी एक गोष्ट सर्वांना खटकत असते, ती म्हणजे मी किती वरच्या दर्जाची आहे, मी किती श्रीमंत, सुसंस्कृत, बुद्धिमान आणि किती कर्तृत्ववान आहे वगैरे वगैरे प्रकारची आत्मस्तुती. एक वेळ तुम्ही जास्त श्रीमंत आहात हे लोक मान्य करतील, पण बुद्धिमत्तेच्या किंवा हुशारीच्या बाबतीत तुम्ही हुशारक्या मारल्यात ते कुणालाच खपत नाही. मी त्याच्यापेक्षा कमी बुद्धिमान आहे असं कोणालाच कधीच वाटत नाही. जर एखाद्यानं तसं दाखवायचा प्रयत्न केला तर लोक एकत्र होऊन त्याला कमी लेखायचा प्रयत्न करतात, त्याचे दुर्गुण शोधत राहतात. या उलट एखादी व्यक्ती खरोखरच गुणी असून स्वतःच्या गुणांचं प्रदर्शन करीत नसेल तर लोक त्या व्यक्तीकडे आवर्जून जाऊन तिचे गुण तिला दाखवून तिला गौरवतात. तुम्हाला लोकांकडून आदर हवा असला तर तुम्हीही लोकांना तो द्या. तुम्ही लोकांना आवडायला हवे असाल तर आधी तुम्हाला लोक आवडायला हवेत. तुमच्या वागण्यात बोलण्यात नम्रता आणि गोडवा तर हवाच, आणि तुमचा एक वेगळेपण आहे. सर्व प्रयत्न करूनही एखादा माणूस असा असेल ज्याला तुम्ही आवडणार नाही. अगदी साधू संत आणि गांधीजी सुद्धा याला अपवाद नाहीत, तर आपल्यासारखे नसणारच. अगदी खरं आहे मीना, बरोबर, अगदी माझ्या मनातलं माझेच विचार तंतोतंत असावेत असंच वाटलं मला. जर आपण कोणाला आवडायला हवे असलो तर आधी आपल्याला कोणी दुसऱ्या लोकांना म्हणजे आवडून घ्यायला पाहिजे. खरंय, पटतंय ना? मला तर अगदी बरोबर वाटलं. उद्या पुन्हा एखाद्या अशा छान गोष्टीसह भेटूया. तोपर्यंत बाय बाय.